नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी आज आपण मक्याच्या दाण्यापासून अतिशय हेल्दी आणि कुरकुरीत नाश्ता बघणार आहोत. आज आपण मक्याच्या दाण्यापासून दोन वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बघणार आहोत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी मक्याचे दाणे उकडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला एक बटाटा किसून घालायचा आहे. ह्याला किसणीने किसून किंवा मॅश करून जर तुम्ही घातलात ना तरीही चालेल. बटाटा किसून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा आहे. तो अगदी बारीक चॉप करायचा आहे बघा, एकदम बारीक कट करून यामध्ये मी घातलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये धना पावडर घातलेली आहे 1 चमचा, आलं लसूण पेस्ट घालायची आपल्याला 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये ब्रेड क्रम्ब घालायचा आहे. ब्रेडचा चुरा केलेला आहे मी, तो याच्यामध्ये 2 चमचे घालायचा आहे, त्यामुळे आपले हे कटलेट ना आणखीनच जास्त क्रिस्पी बनतील. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स नसतील ना तर तुम्ही नाही घातलं ना तरीही चालेल, फक्त घातल्यामुळे आपले कटलेट छान कुरकुरीत होतात आणि क्रिस्पी तयार होतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये 2 चमचे असतील तर नक्की घाला. आता अशा पद्धतीने आपल्याला ही tikki करून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे पॅनवरती. अगदी आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलाचा इथे वापर मी जास्त केलेला नाही आहे. 1 चमचामध्ये ह्या टिक्क्या छान शॅलो फ्राय होऊन येतात बघा. आणि लो फ्लेमवरती या टिक्क्या आपल्या छान शेकून घ्यायच्या आहेत. मक्याच्या दाण्यापासून आपण याआधीसुद्धा खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवले आहेत. तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर नक्की जाऊन पहा. आता आपल्या लो फ्लेमवरती हे दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम क्रिस्पी झालेले बघा. आता अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने सुद्धा छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. रोज एकाच प्रकारचा नाश्ता खाऊन जर कंटाळला असाल तर अशा पद्धतीने ही tikki नक्की ट्राय करून बघा. मस्त एकदम क्रिस्पी तयार होते आणि मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा मुलं जर घरी असतील त्यावेळेला संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही tikki बनवू शकता. गरमागरम चहा आणि मस्तपैकी हे असा टिक्कीचा बेत नक्की ट्राय करून बघा. गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली ही corn tikki. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा. आता आपली corn tikki ती तयार झालेली आहे. आता आपण बघूया दुसरी रेसिपी.
आता मी ते गॅसवरती एक पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा बटर घालायचा आहे. बटर छान वितळल्यावरती आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे लसूण. बारीक केलेला इथे मी लसूण घातलेला आहे. तर 3 ते 4 पाकळ्या आपल्याला बारीक ठेचून लसूण घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा यामध्ये मैदा घालायचा आहे. तुम्हाला जर मैदा घालायचा नसेल तर तुम्ही स्किप केलत ना तरीही चालेल. फक्त मैदा घातल्यामुळे काय होतं की छान क्रीमी टेक्स्चर आपलं हे होतं, त्याच्यामुळे आपण इथे 1 चमचा मैदा घातलेला आहे. मैदा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. हे दूध जे मी वापरलेलं आहे ते गरम करून थंड झाल्यानंतर जे आपण दूध फ्रीजमध्ये ठेवतो तेच मी इथे हे दूध वापरलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दूधसुद्धा आपल्याला साधं घ्यायचं आहे, अगदी फुल क्रीम दुधाची याच्यामध्ये गरज नाही. आणि त्यानंतर सगळं मिक्स झाल्यावरती आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि 1 चमचा यामध्ये मी ऑरिगॅनो घातलेला आहे. तर पिझ्झा मिक्स किंवा ऑरिगॅनो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मक्याचे वाफवलेले दाणे घालायचे आहे. तर साधारण इथे 1 वाटी मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि अगदी एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा मस्त एकदम तिचं क्रीमी टेक्स्चर झालं आहे. बघा किती छान एकदम क्रीमी टेक्स्चर झालं आणि खायसाठी सुद्धा खूप मस्त लागतं हे. अगदी गरमागरम तर भारीच लागतं. आणि वरून आपल्याला आता चीज किसून घालायचं आहे. तर चीज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कितीही घालू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. आणि पुन्हा आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. माझी मुलगी तर हा पदार्थ अगदी आवडीने खाते. तिला चीजसुद्धा आवडतो आणि corn सुद्धा आवडतात, त्यामुळे ती मस्त एकदम आवडीने खाते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे आपलं काढून घ्यायचं आहे आणि गरमागरम खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं हे क्रीमी चीज corn recipe. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.